Audio Jungle.
भिशी केवळ बचतीचे नव्हे, समाजसेवेचेही क्षेत्र असावे. डॉक्टर ज्योती आदाटे, सांगली. आजच्या काळात भिशी म्हटलं की अनेकांना ती केवळ मनोरंजन, गप्पा आणि आर्थिक देवाणघेवाणीची साधन वाटते. परंतु सांगलीतील घे भरारी या भिशी समूहाने त्या पारंपरिक चौकटीला छेद देत समाजाभिमुख उपक्रमाच्या माध्यमातून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. भिशी हे समाजसेवेचे क्षेत्र असावे, असे प्रतिपादन माजी नगरसेविका व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आदाटे यांनी केले. येथील घे भरारी भिशी ग्रुपच्या वतीने नुकताच डॉक्टर आदाटे यांना मिळालेल्या मानद डॉक्टरेट पदवीनिमित्ताने त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मराठा उद्योजक कक्षाच्या प्रमुख आशा पाटील, उद्योगपती नाझिया शेख, अंकलेश्वर क्रेडिट सोसायटीच्या संचालिका शीतल चौगले, प्राध्यापक अरुणा सूर्यवंशी व शास्त्रज्ञ प्रेम पाटील यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर आदाटे म्हणाल्या, स्त्रियांची आर्थिक सक्षमता ही सामाजिक प्रगतीची पहिली पायरी आहे. भिशी म्हणजे केवळ बचतीचा मार्ग नाही, तर ती महिलांना एकत्र आणणारी, विचारांना दिशा देणारी आणि समाजात परिवर्तन घडणारी चळवळ आहे. भिशीच्या माध्यमातून ही सामाजिक बांधिलकी जपत समाजकारण करता येते, घे भरारी समूहाने दाखवून दिले आहे. अशा गटाचा आदर्श इतर भिशी गटांनी व बचत गटांनी घ्यावा. सांगलीतील घे भरारीसारखे गट महिलांच्या या नेतृत्वातून नव्या सामाजिक ऊर्जेचा संदेश देत आहेत. हीच खरी सकारात्मक बदलाची सुरुवात म्हणावी लागेल. कार्यक्रमाला गुलाबराव पाटील महाविद्यालयाच्या प्रमुख विजयाताई पाटील तसेच अनिच्छा प्रियंका तुपलोंडे, शर्वी पाटील, क्रांती कदम यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी महिला उपस्थित होत्या.